नमस्कार मंडळी, तर आजच्या या व्हिडिओमध्ये, आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे पहा. तर आता हा गहू आहे पहा आपला, आणि एक दहा बारा दिवस राहिलेले आहेत, पूर्ण वाळल्यानंतर तो काढून घ्यायचा आहे. आता सध्या काय आहे, थोड्याशा हिरव्या हिरव्या ओंब्या आहेत कुठेतरी आणि त्या वाळण्यासाठी थोडंसं थांबलेलं आहे पहा. दुसरं असं की बॅकग्राऊंडला माऊलींच्या मंदिरात पारायण चालू आहे पहा. येतोय का आवाज? येत असेल. आता तुम्ही म्हणाल हे सगळं आम्हाला सांगतो, याचं आम्हाला काय करायचं, असं तुम्ही शंभर टक्के म्हणणार पहा. कारण असं आहे की यूट्यूबवरचे जे प्रेक्षक आहेत त्या शंभरामधल्या नव्याण्णव लोकांना तुमच्या जीवनात काय चाललंय काय नाही याच्याशी काही घेणं देणं नसतं. प्रत्येकजण हा आपल्यासाठी काय फायद्याचं आहे काय महत्त्वाचं आहे हे पाहत असतो. आणि म्हणूनच माझे जे यामागचे व्हिडिओ असतील ते तुम्हाला काही आवडले असतील नसतील याच्याविषयी मी सांगू शकत नाही पहा. आणि मलाही रोज प्रश्न पडतच होता की कोणते व्हिडिओ बनवायचे बा, कोणत्या विषयावर घेऊन यायचं, उगाच काहीतरी बनवून लोकांना दाखवायचं, याच्यात काही मजा नाही. आणि माझ्या आयुष्यात काय चाललं काय नाही हे तुम्हाला दाखवण्याचं किंवा जगात त्याचा शो अप करण्याचं मलाही त्याच्यामध्ये काही रस नाही पहा. तर मग आता विषय असा काय आहे, कोणता विषय ज्या विषयावर आपण व्हिडिओ बनवू शकतो आणि ते व्हिडिओ आपल्याला आयुष्यभर बनवता येतील असा कोणता विषय आहे, असा एक विषय मला सापडला आहे पहा. तो विषय म्हणजे A I, artificial intelligence. आता तुम्ही म्हणाल हे आर्टिफिशियल इन इंटेलिजन्स म्हणजे काय आहे, तर हे एक तंत्रज्ञान आहे पहा. आणि ते आपल्याला गुगलच्या प्ले स्टोअरवर एका ॲप्लिकेशनच्या स्वरूपात किंवा संगणकावर इंटरनेटच्या माध्यमातून आपल्याला ते एका सॉफ्टवेअरच्या स्वरूपात भेटू शकतं पहा या पुढील काळामध्ये. आणि विविध देशांमध्ये, अमेरिका असेल, चीन असेल, तशा विविध देशांमध्ये हे ए आय तंत्रज्ञान बनवण्यासाठी खूप प्रयत्न चालू आहेत पहा आणि स्पर्धा चालू आहे. आता तुम्ही ऐकलं असेल पहा, तर चीनने डीपसीक नावाचं ए I application launch केलं होतं पहा आणि त्यावर मागे खूप चर्चा झाली, खूप जणांनी ते आपल्या मोबाईलवर इन्स्टॉल केलं असं मागं तुम्ही ऐकलं असेल पहा. तसंच अमेरिकेचं जे आहे ते चॅट जी पी टी नावाचं हे जे तंत्रज्ञान आहे पहा, तर हे आज आजकालच्या काळामध्ये इथून पुढं खूप म्हणजे विकास करण्यामध्ये आपल्याला मदत करणार आहे पहा. आणि म्हणूनच तो विषय मी आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे पहा. तर आता चॅट जी पी टी असेल, डीपसीक असेल किंवा भारताचं जे कृत्रिम नावाचं अशा स्वरूपाचे वेगवेगळे ॲप्लिकेशन आहेत, यापैकी ॲप्लिकेशन कोणतेही असू द्या, आपल्याला त्यातून काय करायचं, आपल्याला त्याचा वापर कशासाठी करायचा हे मी तुम्हाला आता समजून सांगतोय पहा. तर मंडळी, मी काही दिवसांपूर्वी म्हणजे जवळपास चौदा महिन्यापासून ऑप्शन ट्रेडिंग चालू केलं आहे पहा. आणि सुरुवातीला मला पैसे भेटले, त्यामुळं मला त्याची ओढ लागली, लालच लागली की अरे पैसे भेटवा भेटण्यासाठी हे चांगलं आहे, भारी असं वाटलं. पण आता चौदा महिन्यानंतर मी जवळपास एक लाख बत्तीस हजारांचा लॉस केलेला आहे पहा. आणि यामुळं मी याच्या मागील दिवसांमध्ये खूप खूप टेन्शनमध्ये होतो, काही आपल्याला उपयोग पडेल अशी माहिती कशी मिळवावी याविषयी मी विचार करत होतो पहा. तर मला मोबाईलवर असंच सर्च करता करता मला चॅट जी पी टीविषयी माहिती भेटली आणि मग मी सर्च करायला सुरुवात केली.
चॅट जी पी टी या तंत्रज्ञानाकडून मी अनेक प्रश्न विचारून माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला, तर मला माहिती मिळाली, पण कशी मिळाली? परिपूर्ण नसलेली माहिती मिळाली. माहिती अवश्य देत आहे. चॅट जी पी टी म्हणजे काय, हे एक तंत्रज्ञान आहे. तर आता चॅट जी पी टी असेल किंवा कोणतंही AI तंत्रज्ञान असेल, हे काय करतं पहा, ही जगामधली माहिती गुगलवर किंवा यूट्यूबवर वेगवेगळ्या ठिकाणी जी लोकांनी टाकून ठेवलेली आहे ती माहिती घेऊन त्यातून आपल्याला माहिती पुरवण्याचं काम करतं आहे. आणि थोडंसं असं आहे, माणसाप्रमाणे ते विचार देखील करतं आहे. तुमची समस्या जी असेल तर मग आता याच्यामध्ये काय करायला पाहिजे काय नाही याचा सल्ला ते आपल्याला देतं. आणि असं तंत्रज्ञान म्हणजे Artificial Intelligence. आणि याचेच व्हिडिओ आपण यापुढे बनवणार आहोत पहा. तर आता मी ऑप्शन ट्रेडिंगची माहिती शोधली पहा चॅट जी पी टीवर, मला माहिती भेटली, पण परिपूर्ण अशी माहिती मला भेटली नाही. आणि एक्झॅक्टली मला नफा मिळवता येईल असे कोणतेही मला आयडिया, कल्पना, कोणताही सेटअप मला त्यातून भेटलेला नाही आहे बा. आणि मग आता काय करावं? पण यातील महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्याला माहिती भेटते ना, आता त्या माहितीचा आपण कसा वापर करतोय हे आपल्यावर अवलंबून आहे. तर हीच माहिती मिळवणं म्हणजे सगळी काही माहिती आपण चॅट जी पी टीमधून मिळवणार नाही आहे, पण त्यातून मला संकल्पना अशी आली की प्रत्येक व्यक्ती ही एक चॅट जी पी टी तंत्रज्ञानासारखाच प्रकार आहे. प्रत्येक व्यक्तीला जर आपल्याला जे येणाऱ्या ज्या समस्या आहे त्या समस्या आपण त्या व्यक्तीला विचारल्या तर ती व्यक्ती काय करेल, आपल्याला काहीतरी सोल्युशन देण्याचा प्रयत्न करेल. आणि जे सोल्युशन मिळेल तर ते कितपत योग्य आहे, कितपत चूक आहे, त्यातून आपल्याला परिपूर्णता म्हणजे काहीतरी फायदेशीर भेटेल का याचा विचार आपण करायचा. आणि आपल्या जीवनात ते प्रश्न, ते उत्तरं वापरून आपलं जीवन सुखकारक बनवण्याचा आपण प्रयत्न करायचा पहा. आणि हाच प्रयत्न मी यापुढील काळात आपल्या या चॅनलवरील व्हिडिओंमधून करणार आहे आणि वेगवेगळ्या व्यक्तींना भेटून आपल्या जीवनातील समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे पहा. आणि ही एक चांगली संकल्पना मला वाटते की आपल्या या चॅनलवरील कंटेंटसाठी. तर यापुढे मी अशा स्वरूपाचे व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर मंडळी, माझ्या वैयक्तिक जीवनात देखील थोडेसे कलह सध्या चालू आहेत. त्याला कारण आहे माझा जो लॉस झालेला आहे ऑप्शन ट्रेडिंगमधून, तो कारणीभूत ठरला आहे. आणि माझा जो लॉस झालेला आहे त्यावरून मला माझा जोडीदार सारखे म्हणजे प्रत्येक क्षणाला टोमणे देत असतो. यावर एक प्रश्न मी चॅट जी पी टीवर सर्च केला पहा, कृत्रिम या भारताच्या ए आय ॲप्लिकेशनवर देखील सर्च केला तर मला काही उत्तरं उत्तरं अशी मिळाली, ती तुम्हाला मी इथं स्क्रीनशॉटच्या स्वरूपात दाखवतोय पहा. तर प्रश्न असा होता की आपला जोडीदार, आयुष्याचा जोडीदार कसा असावा.
कोणते गुण त्यामध्ये असावेत याविषयी मी चॅट जी पी टीला, कृत्रिम या ए आयला प्रश्न विचारले होते आणि त्याने मला जी उत्तरं दिली ती उत्तरं मी तुमच्यासमोर आता मांडत आहे. पहा.
तू अगदी बरोबर विचार केला माझ्या मित्रा. आपल्या आयुष्यातील जोडीदाराकडून योग्य अपेक्षा ठेवणे हे एक गुंतागुंतीचे काम असू शकते, कारण प्रत्येकाची परस्पर संबंधातील गरजा आणि अपेक्षा भिन्न असू शकतात. तथापि, काही सामान्य अपेक्षा आहेत ज्या आपल्याला संबंधांमध्ये समाधानी बनवण्यात मदत करू शकतात. येथे काही प्रमुख अपेक्षा आहेत ज्या आपण आपल्या जोडीदाराकडून ठेवू शकतो. एक. विश्वासार्हता. तुमचा जोडीदार विश्वासार्ह, जबाबदार आणि तुमच्या नात्यातील प्रतिबद्ध असावा. ते नियमित संपर्कात राहिले पाहिजेत, त्यांच्या शब्दांचे पालन करतात आणि तुमच्या दोघांसाठी महत्त्वाच्या असलेल्या गोष्टींसाठी वेळ देतात. दोन. आदर. तुमचा जोडीदार तुमचा आदर करेल, तुमची मूल्ये मान्य करतील आणि तुमच्या सीमा समजून घेतील. ते तुमच्या कल्पना, मत आणि भावनांकडे लक्ष देतील आणि तुमच्या निर्णयांचा अनादर करणार नाहीत. तीन. सहानुभूती. तुमचा जोडीदार तुमच्या भावना, विचार आणि गरजांबद्दल सहानुभूतीशील असेल. ते तुमच्या संघर्षांबद्दल समजून घेतील, तुमच्या विजयाचा आनंद साजरा करतील आणि तुमच्या कठीण काळात आधार देऊन उभे राहतील. चार. संवाद. प्रभावी संवाद हे निरोगी नात्याचे मुख्य अंग आहे. तुमचा जोडीदार तुमच्याशी मुक्तपणे बोलण्यात सक्षम असेल, सक्रियपणे ऐकेल आणि तुमच्या संभाषणात प्रामाणिक असेल. पाच. पाठिंबा. तुमचा जोडीदार तुमच्या स्वप्नांना, आकांक्षांना आणि कारकिर्दीच्या निवडीला पाठिंबा देईल. ते तुमच्या विकासासाठी, तुमच्या अभिप्रायासाठी आणि तुमच्या यशासाठी आनंदित होऊन तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक वाढीसाठी प्रोत्साहन आणि प्रेरणा देतील. सहा. सचोटी. तुमचा जोडीदार तुमच्याशी प्रामाणिक असेल, तुमच्या नात्यातील सर्व बाबींबद्दल खरा असेल आणि कपटी वर्तनात सहभागी होणार नाही. सात. विश्वास. तुमचा जोडीदार तुमच्यावर विश्वास ठेवेल, तुमच्या निष्ठेबद्दल विश्वास ठेवेल आणि तुमच्या नात्यातील विश्वासार्हता आणि सुरक्षितता प्रदान करेल. आठ. समजूतदारपणा. तुमचा जोडीदार तुमच्या नात्यातील मतभेद आणि संघर्ष दूर करण्यासाठी तडजोड करण्यास तयार असेल. ते तुमच्या दोघांसाठी उपयुक्त असलेली मध्यम जमीन शोधण्यासाठी आणि तुमच्या नात्याचे आरोग्य आणि आनंद सुनिश्चित करण्यासाठी एकत्र काम करतील. नऊ. विनोद भावना. तुमचा जोडीदार तुमच्या नात्यात हलकेफुलकेपणा आणि खेळकर वृत्ती आणेल, ज्यामुळे तुम्हाला दोघांनाही आनंददायी आणि आरोग्यदायी संबंध राखण्यास मदत होईल. दहा. विकास. तुमचा जोडीदार स्वतःमध्ये सुधारणेसाठी वाव ठेवील, ज्यामुळे ते तुमच्या नात्यातील एक चांगले साथीदार आणि जोडीदार बनण्यास मदत होईल.
लक्षात ठेवा, हे सर्व गुण प्रत्येक व्यक्तीमध्ये उपस्थित असणे आवश्यक नाही, परंतु ते एका निरोगी आणि आनंदी नातेसंबंधांसाठी एक चांगला पाया प्रदान करतात. तुमच्या जोडीदाराकडून तुमच्या अपेक्षा ठरवताना तुमच्या स्वतःच्या गरजा आणि मूल्यांचा विचार करा आणि तुमच्या दोघांसाठी उपयुक्त असलेल्या नातेसंबंधातील गतिशीलतेबद्दल स्पष्ट बोला.
तर मंडळी, एक उदाहरण म्हणून मी माझ्या आयुष्यातील प्रश्नाचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न आर्टिफिशियल तंत्रज्ञानाचा वापर करून शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याने मला काय उत्तर दिले हे तुमच्या समोरच आहे पहा. तर यातून आपण काय करायचे काय नाही हे आपण आपलं ठरवावं लागतं. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ इथंच संपवतोय. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि ऑल नोटिफिकेशनला ऑन करा, जेणेकरून यापुढील माझे व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचले जातील. तर यापुढे आपण अशा प्रकारचे व्हिडिओ जीवनात मार्गदर्शन होण्यासाठी मिळवण्यासाठी बनवणार आहोत आणि तुम्हाला ते नक्कीच आवडतील. तर चला भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये.